ओम श्री सद्गुरुवे नमः. वारीत जय जयकार का करतात हे आपण गेल्या निवेदनात पाहिले. आता साहजिकच पुढचा प्रश्न येतो की वारकरी कपाळाला बुक्का, गोपीचंदन आणि गळ्यात तुळशीमाळ का धारण करतात? संत नामदेव महाराज म्हणतात, अतिप्रिय आवडे तुळसी बुक्का, तैसीच प्रीती करी भोळ्या भाविका, नामा पदपंकज पादुका, शिरी मस्तकी वंदितसे. आताच्या पिढीतील मुलांना बुक्का, तुळशीमाळ हा कदाचित वारीचा ड्रेस कोड वाटत असेल. याचे उत्तर शोधायचे हे या वारीच्या निमित्ताने ठरवले व अनेक नवीन गोष्टी समजल्या. आता पाहूया बुक्का म्हणजे काय, तो का लावतात, कुठे लावतात, त्याचे प्रकार किती आहेत, तो कशापासून तयार होतो, त्यामागचे आध्यात्मिक कारण काय आहे. प्रथम पाहूया बुक्का बनवतात कशाने आणि त्याचे प्रकार. चंदन, नागरमोत, बकुळीची फुलं, वाळा, दवणा, मरवा अशा सुगंधी पदार्थांची वाळवून वस्त्रगाळ पूड करून ती कोळशाच्या पुडीत एकत्र करून बुक्का बनवतात. विठ्ठलाचे भक्त वैष्णव म्हणून बुक्का वापरतात. वारीवरून प्रसादाबरोबर वारकरी बुक्का घेऊन येतात. आपण पाहिले असेल की विठ्ठलाला बुक्का लावला जातो. बुक्का हा तुळशीपासूनही तयार होतो. तुळशीच्या काड्या जाळून त्याची वस्त्रगाळ तयार करायची, ती गाळून त्यात कापूर मिश्रित करून तयार होणारी भुकटी म्हणजे अबीर असे काही जण म्हणतात. वारकरी संप्रदायाची खूण म्हणजे गळ्यात तुळशीमाळ आणि कपाळाला बुक्का आहे. वारकरी उपासनेचे साधन म्हणून बुक्का पूजेच्या वेळी बुक्का देवाला वाहतात. प्रत्येक वारकऱ्याच्या कपाळावर बुक्का असतो. डोक्यावर तुळशी वृंदावन घेऊन विठ्ठलाच्या भेटीला जाणाऱ्या वारकरी महिला आपण पाहिल्या असतील, त्यासुद्धा कपाळाला बुक्का लावतात. पण का? याचे उत्तर आहे. एक, आपल्या सर्वांचे लाडके दैवत असलेल्या विठुरायाच्या कपाळावर लावलेला गोपीचंदन व बुक्का आपण पाहतो. तेच तर त्याच्या भक्तांनी धारण केले आहे. जणू काही हे सांगायला आम्ही तुझेच आहोत, हे झाले एक कारण. दोन, विठ्ठलाच्या मूर्तीत आज्ञाचक्राच्या ठिकाणी बुक्का लावतात. आज्ञाचक्र हे आध्यात्मिक शक्तीचे स्थान आहे. नासिकेच्या वर व कपाळाच्या मध्यभागी असलेल्या आज्ञाचक्राच्या ठिकाणी बुक्का लावल्यास आपल्याला ठिकाणी सुप्त भक्तिमय वैराग्य लहरी कार्यरत होतात. तीन, भक्त सगुण रूपात प्रकट झालेल्या आराध्य दैवत असलेल्या विठुरायाच्या कृपा आशीर्वादाने निर्गुणाची कास धरून भगवंतावरील प्रेमासाठी व मोक्षप्राप्तीसाठी त्यांच्या चरणाशी एकरूप होण्यासाठी बुक्का कपाळी धारण करतो.
चार. विठ्ठलाची मूर्ती आपण पाहिली तर ती काळ्या रंगाची आहे. खरे तर मेघश्याम, पण प्रकाशाच्या पार्श्वभूमीवर असल्याने काळी दिसते, म्हणून तर देव माझा विठू सावळा असे म्हणतात. आता विठ्ठलही काळा आणि तो बुक्काही काळ्या रंगाचा असाही एक भक्तिमय भाव आहे. पाच. त्याला भेटायला येणारे बहुसंख्य वारकरी व्यवसायाने शेतकरी, म्हणजे काळ्या आईची सेवा करणारे, म्हणून तिचा तिलक मस्तकी धारण करतात. हां, आता जाणून घेऊया तुळशीचे महत्त्व. वारकरी महिला तुळस डोक्यावर घेऊन का जातात याचे आपण आधी शास्त्रीय कारण पाहूया. आरोग्याच्या दृष्टीने देखील तुळशीचे महत्त्व आहे. अंगणात तुळस लावल्याने घरातील वातावरण शुद्ध होते. वातावरण शुद्धीकरण करण्यासाठी तुळस कार्य करत असते. तुळस सर्व काळ ऑक्सिजन देत असते. तुळशीमध्ये अ, ब जीवनसत्वे व अनेक पोषक घटक आहेत. वारीचा काळ हा पावसाचा आहे. या काळात सर्दी व खोकला होतो. वारीच्या मार्गात दूषित अन्नाचे सेवन केले तर पोटाचे आजार होतात. याचबरोबर उन्हाचा त्रास देखील सहन करावा लागतो. पायांना चालताना थकवा जाणवतो किंवा पायांना जखमा देखील होतात. अशावेळी तुळशीच्या पानाच्या सेवनाने देखील उतारा पडतो. वातावरणातील दूषितपणा कमी करण्यासाठी तुळस मदत करते. आता तुळशीचे आध्यात्मिक महत्त्व जाणून घेऊया. आपल्या शास्त्रात तुळशीची पूजा करणारे पवित्र कर्म सांगितले आहे. तुळस विठ्ठलाला खूप प्रिय आहे असे अनेक संतांनी वर्णिले आहे. तिला हरिप्रियाही म्हटले आहे. तुळशीपत्राशिवाय नैवेद्य पूर्ण होत नाही अशी ही तुळस विठ्ठलाला देखील अतिप्रिय प्रिय आहे. म्हणून वारकरी महिला डोक्यावर तुळस घेऊन चालतात. तुळस भक्ताला जणू आठवण करून देते की तू त्याचा भक्त आहे, तुझे आचरण कसे पवित्र आणि भगवंताला आवडणारे असावे. एखाद्या गोष्टीवर तुळशीपत्र ठेवणे म्हणजे त्यावर आपला अधिकार सोडणे, तसेच गळ्यातील तुळशीमाळ घालणे म्हणजे देहावरती तुळशीपत्र ठेवणे. आता या देहावरती अधिकार फक्त भगवंताचाच, कारण त्याच्या करणी व त्याच्या देव सेवेत देह झिजवावा. तुळशीची माळ धारण करणे म्हणजे आपली देहसक्ती सोडून भगवंताला समर्पित होऊन जाणे. माझा न राहिलो मी अशा भावनेने भगवंताचा होऊन जाणे. संत श्री एकनाथ महाराजांनी या अभंगात भक्तीचे तुळस एक साधन सांगितले आहे.
ते म्हणतात, आवडे देवासी तो एक प्रकार, नामाचा उच्चार रात्रंदिवस, तुळशीमाळ गळा गोपीचंदन टिळा, हृदयी कळवळा वैष्णवांचा. आषाढ कार्तिकी पंढरीची वारी, साधन निर्धारी आन नाही. एका जनार्दनी ऐसा ज्याचा नेम, तो देवा परमपूज्य जगी. ओम नम इति.